बापू, आज ताई भेटीला आल्या होत्या. काही वेळ तुमची बैठक देखील झाली. काय नेमकं बैठकीत काय सांगितलं? जाहीर पाठिंबा त्यांनी दिला. काय एकंदरीत पुढची रणनीती असणार आहे छत्रपती कारखान्याला?
ताईंचा आज पूर्वनियोजित दौरा होता. 4 दिवसापूर्वी ठरलं होतं. त्या दौऱ्याची कल्पना आदरणीय अजितदादांना सुद्धा आहे आणि ताईंचे संपूर्ण कुटुंबीय, पवार कुटुंबीय या छत्रपती कारखान्याच्या संस्थापकमध्ये कार्यरत होती सगळी. पहिल्या संस्थापक बॉडी ताईंचे आजोबा होते. तेव्हा कारखान्याबद्दल पवार कुटुंबियांना सगळ्यांना एक विशेष आस्था आहे आणि एक सहकारी साखर कारखाना म्हटलं म्हणजे सगळ्या शेतकऱ्यांचा प्रपंच असतो. त्यासाठी त्यांनी सांगितलं, त्यांनी पाठिंबा जाहीर केला आणि आहेत पॉझिटिव्ह त्या कारखान्याच्या बाबतीत. कारखान्या शेवटी शेतकऱ्याचं कारखाना चांगलं अशीच त्यांची भूमिका आहे.
बापू, सर्व पक्षीय त्या दिवशी तुमच्या नेतृत्वाखाली हे झाले.
होय.
अजित पवारांनी देखील तुमच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवली असं सांगितलं. आज सुप्रिया सुळे आल्या, पाठिंबा जाहीर केला. एकंदरीत ही निवडणूक आता बिनविरोध होण्याच्या टप्प्यावरती आहे का?
अशी अपेक्षा करूया आपण. लोकशाही आहे, ज्याला पाहिजे ते फॉर्म भरणार. जेव्हा आपण कसं कोणाला फॉर्म भरू नका कसं म्हणता येत नाही, पण सगळ्यांनीच ही संस्था, त्यातला प्रत्येकजण संचालक आहे, प्रत्येकजण चेअरमन आहे. माझ्या 30,000 सभासदांना म्हणणं आहे की कुठं काय मध्ये आणू नका. एकदा ही संस्था आपण बाहेर काढू, नंतर पुढील सगळ्यांची वय तरुण सगळ्यांनी पुढे बघावं होते. पण ही संस्था
भाजप शिवसेनेनं विरोध केलेला आहे बिनविरोध भूमिकेला. त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला विश्वासात विचारात घेतलं नाही.
भाजप शिवसेना विरोध, भाजप लोक आहेत ना आमच्याबरोबर आता आहेत ना, सेनेचे पण आहेत. इथं सतीश अण्णा काटे आहेत, शिवाजी निंबाळकर भाजपचे उपाध्यक्ष आहेत, आहेत ना, सगळ्यांचा पाठिंबा ह्याला.
काल पत्रकार
आता त्या दिवशी सर्वपक्षीय मेळावा होता, तर याला कोणालाही बंधन केलं नव्हतं. कोणी आला आम्ही स्वागतच करणार होतो. आमच्याकडून कोणाला अडकायची नाही. कारण शेवटी छत्रपती कारखाना वाचला पाहिजे ही प्रमुख भूमिका आहे आणि ती हे करत असताना सगळ्यांची गरज आहे, सगळ्यांना बरोबर आहे. आदरणीय दादा सांगितलं तसं मागच्या बरेच संचालक मंडळाला 10 वर्ष मिळाली, नव्यानं संधी द्यायची. मग दादांनी काय सांगितलं त्या पद्धतीने सगळ्यांनी पुढे जावं.
महायुतीतील एकनाथ शिंदे असतील किंवा बीजेपीतील, काल बारामतीमध्ये त्यांनी पत्रकार परिषद घेतली. एकंदरीत आम्हाला विचारात नाही घेतलं म्हणून आम्ही पत्रकार परिषद घेतोय आणि आम्ही निवडणूक लढणार असं त्यांनी काल जाहीर केलं.
असं घेतलं आता हा कोणाच्या वैयक्तिक इगोचा प्रश्न नाही आहे. एकतर जेव्हा आम्ही सर्वपक्षीय मेळावा घेतो, सर्वत्र रिक्षा फिरून सांगते की सर्वपक्षीय मेळावा शेतकरी कृतीसाठी घेतलाय, तर सगळ्यांना निमंत्रण होतं. राज्याचे उपमुख्यमंत्री स्वतःहून सांगतात, ते कुठल्या इगो न करता स्वतः घेऊन सांगतात की मी त्या परिषदेत सगळी जाहीर करतो तुमच्या मेळावा घेऊन. तेव्हा प्रश्न राहतो कुठं? मग त्यांनी कुठं म्हणले नाही मला निमंत्रण दिलं नाही म्हणून.
याला कोणाची आडखळ नव्हती कोणाची. शेवटी संचालक मंडळाची संख्या 21 आहे. 21 मध्ये लोक घ्यायला लागतील, कोण असतील ते, कोणापुढे यायला कोण थांबायला लागेल कोणाला एक त्यासाठी पुढच्या पॅनलमध्ये आपलं हे देता येईल, जागा देता येईल. मी स्वतः कारखाना माझ्या दृष्टी ह्या मी अध्यक्ष असल्यापासून आजपर्यंत मी 22 वर्ष मी यासाठी कामकाज करत राहिलो, वेळोवेळी चांगल्या सूचना केल्या. पण आता पाहिलं मी की नुसतं हे ठीक आहे, इलेक्शन झालं असतं, आरोप प्रत्यारोप झाले असते, संस्थेचं काय? ही संस्था पुढे चालणं ही काळाची गरज आहे. आता ही काळ असा आहे की सर्व वैयक्तिक हेतू बाजूला ठेवून ही संस्था वाचवली पाहिजे. किंवा सहकाराला खूप मोठी अडचण आलेली आहे. आता खाजगी कारखानदाराची फार मोठी स्पर्धा आहे, सर्वत्र जागतिकीकरण झालेली आहे. असं असताना आपण जर आपसात काय करत बसलो तर काळ माफ करणार नाही असं मला वाटतं. म्हणून मी निर्णय घेतला की येतो म्हणजे आम्ही त्यांना संमती दिली. सगळ्यांचं स्वागतच आहे. माझी विनंती, हात जोड विनंती सगळ्यांना, कुठे भाकरी पडू नका, सगळ्यांनी मिळून आपल्याला हा जगन्नाथाला उचलायचं. तुम्ही संधी म्हणजे ऐकावं अशी माझी हात जोड विनंती सगळं जे आज पॅनल करू पाहतात त्यांना. शेवटी कोणाला तर 21 लोकांना संधी मिळणार आहे.
बापू, बऱ्याच जणांनी फॉर्म भरलेले आहेत, काही ठिकाणी बॅनर सुद्धा लागलेला सुरुवात आहे.
हो,
अजून माघारीचा दिवस वेळ आहे.
वाटतं 2 तारीख येते, 1-2 तारीख. हो,
तुम्ही समजूत घालण्याचा प्रयत्न करणार आहात का? कारण ज्यांनी ज्यांनी
तर जाहीर जाहीर विनंती करतो सगळ्यांना मी, तर कारखाना वाचला पाहिजे. कारखाना वाचला तर आपण सगळे आहोत, नंतर पुढे काय?
बापू, सीमेवरीलच अगदी कारखाने, माळेगाव असेल किंवा सोमेश्वर कारखाना असेल, हे दोन्ही कारखाने राज्यात नावलौकिक करून अगदी जास्तीत जास्त भाव देण्याचा प्रयत्न करत.
आजी
नुकतीच निवडणूक जवळ आलेली आहे. असं कोणतं जे सभासद आहेत, असं कोणतं मुद्दा घेऊन तुम्ही त्या निवडणुकीला सामोरे जाणार आहात की जेणेकरून येणाऱ्या काळात कारखाना ह्या कारखान्याच्या बरोबरीने शेतकऱ्याच्या हिताचं सगळं?
त्या कारखान्यात गेल्या 10, 15, 20 वर्षात ज्या ज्या चुका झाल्या, ते नियोजनात असेल, काही ठिकाणी काटकसर केली, काही ठिकाणी ऊस चांगला आला नाही तर रिकव्हरी कमी आली, पर्यायांनी साखर कमी झाली, मग सगळे लॉसेस वाढत गेले. हे सर्व होत असताना दुर्लक्ष गेलं, जात्या आजाचा पैसा झाला असेल, झाली चूक झाली, परंतु ते उघडत बसण्यापेक्षा हे करत बसलं तर संस्था बंद राहील. त्यावेळी आपण सगळ्यांनी एकत्र एकदा मार्गाला लागू. मला आपल्याला सांगायचं का, छत्रपती यातून निश्चितपणे बाहेर काढायची ताकद आहे सभासदांच्या, वडीलधाऱ्यांच्या, सगळी नेते मंडळी, सगळ्याच पक्षाचे, सगळ्यांच्या आशीर्वादाने ह्यात आपण निश्चितपणे बाहेर पडायचा मला विश्वास आहे.
बापू, यावेळेस बिगर ऊस उत्पादक सभासदांना मतदानाचा हक्क राहील काय? कारण आपण कॅवेट दाखल केली ती, मग आता ते सगळे आहे यादी बरोबर आहे का मग आता?
आहेच ना, सगळ्यांना मताधिकार मिळाला. आणि एक याचिका सुप्रीम कोर्टात सर्वोच्च न्यायालयात पेंडिंग आहे, ती लागेल तर लागेल, पण काही जरी निकाल लागला त्यात आम्ही हा निकाल काही जरी लागला, पॉझिटिव्ह लागला निगेटिव्ह लागला, तरी ह्याच्या कुठे खंड पडणार नाही. आम्ही आता पुढेच जाणार छत्रपती वातावरणासाठी.
बापू, खरं तर निवडणूक झाली असती तर अजित पवारांचं पॅनल विरुद्ध तुमचं पॅनल अशी निवडणूक झाली असती, परंतु तुमची युती झाली. काय बायफर्केशन असणार आहे संचालक मंडळाचं? 20 तर 21ची बॉडी एक तर तुम्ही निवडला गेला, पुढची कशी असणार? शरद पवार गटाचे काही लोक असणार का तुमच्याबरोबर?
असं काय फॉर्मॅट ठरलं नाही. चांगले शेतकरी जो स्वतः शेती चांगली करतो, तो पण चांगला, तो कारखाना तो पण चांगला करेल, असे लोक असतील.
बापू, सध्या आता
आणि एक तर मी दादांची चर्चा सांगितली, कारखान्याचं एकदा ऑडिट करायला लागेल, थर्ड पार्टी ऑडिट. ते सगळं कुठं कारखाना आहे ते बघायला लागेल. तो बघितल्यानंतर नेमकं कळेल का कारखाना कुठं आज आहे, मग त्यानुसार प्लॅनिंग करायला लागेल. त्याला काय वेळ लागेल, एक महिना 2 महिने. अर्धा तास ही प्रोसेस व्हायला 1.5 महिन्यात प्रोसेस आहे इलेक्शनची, त्यानंतरच बघता येईल.
पण
ते केल्यानंतर आपण निश्चित त्यातून काही मार्ग काढू.
प्रथम दर्शनी परवा 128 कोटी रुपयांचं कर्ज, 173 कोटी कर्ज आहे असं दादांनी सांगितलं.
173 कोटी.
हो, आता ते सगळं बघायला लागेल नेमकं किती येते. त्यांनी सांगणं ॲक्च्युअल असणं जरा थोडं तफावत पडू शकते, कदाचित कमी पण असेल, कदाचित जास्त पण असेल. प्रशांत दादांचा अभ्यास मोठा आहे, म्हणजे हे बघून आपल्याला बघायला लागेल.
बापू, खरं तर तुम्ही पहिल्यांदा सुरुवातीला एक पत्रकाराची पत्रकार परिषद घेतली.
हो.
त्या दिवशी तुमचा निर्णय ठाम होता.
हो.
त्या दिवशी लढायचं किंवा.